गावची मुलगी आहे तिनं काही लेख लिहून आणलेला आहे तो लेखाचा या ठिकाणी उल्लेख होईल आणि त्यानंतर प्रसिद्ध गाडा मालक महापौर राहुल जाधव आणि पारनेर नगरवरून एकच व्यक्ती या ठिकाणी भावना व्यक्त करीन त्यानंतर नेते मंडळींना संधी मिळेल कृपया शेवटची श्रद्धांजली होईपर्यंत हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती आहे कोणीही उठू नये आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा सांगतो सर्वांना स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केलेली आहे भोजन घेतल्याविषयी कोणी जाऊ नये रांगड्या मातीच्या कुस्ती बरोबरच शिवरायांच्या तलवारीची पंढरीच्या वारीची आणि बैलगाड्याच्या वारीची परंपरा लाभलेल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात मी एका गाडा मालकाची लेख तनुष्का काऊराम लंगोटे आज आपल्या समोर बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला म्हणजेच आपल्या मनाला कविता रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी उभी आहे बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठीच स... सूर्य न कधीही उगवण्यासाठी कायमचाच मावळलाय एका मुख्या जीवाच्या जाण्यानं सारा महाराष्ट्र हळहळलाय वाटलं नव्हतं मन्या तू इतक्या सोडून जाशील लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारा तू एका फोटोत कैद होशील मन्या तुझ्या बारी माग पळताना तू घाटाचा राजा झाल्यावर प्रत्येक पोरग पिवळ्या भंडाऱ्यात न्हायचं मना तुझी बारी पुकारल्यावर घाट पुढच्या मिनिटाला भरायचा तुझ्या तुफान वेगाच्या जोरावर तू सेकंदात घाट उभा करायचा तुझा टोकन हातात आल्यावर अनाऊन्सरचा आवाज आपोआप वाढायचा तू पळायला लागल्यावर निशान भादराला निशान टाकण्याचा सुद्धा विसर पडायचा दोन्ही पाय ढासवून सुद्धा बारी भिडवत हा स्वतःच हवा स्वतःच रेकॉर्ड स्वतःच तोडायचा आयोजकांना नियम व अटी मोडाव्या लागल्या होत्या मन्या तुला पळताना पाहण्यासाठी भरलेला भंडाऱ्याचा पिवळा रंग होतास तू तु। बैलगाड्याच्या तुभा ठाकलेला आमचा पांडुरंग होता तू मन्या तू यापुढे कुठंच दिसणार नाही या, ना या विचारानच मनात काहूर उठलय काही दिवसातच लाखो जानी, तुझा ता ता कायम आता तुटलय कायम चच तुटलय तुझ्या दावणीची सारी बैल तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत यापुढे तुझा कासरा कधीच हातात धरता येणार नाही म्हणून संघटनेची पोरं सुद्धा तरसली आहेत माणिक मामांची जुपणी आणि मोरवे अण्णांची थाप परत तुझ्यावर पडेल का जवळकर अशा ऐतिहासिक जुगलबंदी पुन्हा एकदा घडेल का एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय घरातल्या इवलुशा पोरानं बी तुला पाहण्याचा हट्ट धरलाय पण त्याला काय माहीत रे त्याचा लाडका म्हणे भाई आता मातीत पुरलाय महाराष्ट्राचा लाडका देव सप्त हिंद केन्या आता फक्त मूर्ती पुरताच चुरलाय अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या फकड्याला जवळेकरांचा सप्त हिंद केसरी मना म्हणतात सप्त केसरी मना म्हणतात धन्यवाद धन्यवाद यानंतर धन्यवाद तनुष्काय गौरम लंगोटे वापगावची सुकन्या धन्यवाद उपस्थित सर्व पुणे जिल्हा नगर जिल्हा महाराष्ट्रातून आलेले सर्व बैल